नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण प्रजासत्ताक दिनासाठी म्हणजे सव्वीस जानेवारीसाठी धडाकेबाज व हटके असे मराठी भाषण बघणार आहोत. हे भाषण लेटेस्ट आणि सुंदर आहे. तर चला मग सुरुवात करूयात. आज येथे उपस्थित व्यासपीठावरील प्रमुख पाहुणे, माझे गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, आज अभिमानाने फडकत असलेल्या या तिरंग्या झेंड्याला वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. आज प्रत्येक भारतीयासाठी आनंदाचा, उत्साहाचा, सन्मानाचा आणि अभिमानाचा दिवस आहे. आज आपल्या भारताचा प्रजासत्ताक दिन म्हणजेच संविधान लागू केल्याचा दिवस होय. तर हे संविधान म्हणजे काय हे मी तुम्हाला चार ओळींत समजावण्याचा प्रयत्न करतो. नसे फक्त पुस्तक, नसे फक्त पुस्तक हा भारतीय धर्मग्रंथच. समृद्ध संविधान बनले देशाचे सुज्ञ पालक. गुलामगिरी संपली झाले गणराज्य, गुलामगिरी संपली झाले गणराज्य. सत्ताधारी बनले चालक, जनता झाली मालक. सत्ताधारी बनले चालक, जनता झाली मालक. प्रजासत्ताक दिवस म्हणजे तो दिवस ज्या दिवशी गुलामगिरीत कितपत पडलेला प्रत्येक भारतीय या देशाचा मालक झाला. तो दिवस ज्या दिवशी प्रत्येक भारतीयाला पवित्र आणि समृद्ध असे संविधान मिळाले आणि भारतीयांच्या हातात सत्ता आली. आपल्या देशात सर्वात मोठी लोकशाही अवतरली. भारत देश हा एक लोकशाही प्रणित गणराज्य बनले. लोकांचे, लोकांनी आणि लोकांसाठी चालवलेले जनतेचे राज्य म्हणजेच गणराज्य. आज आपण जे गणराज्य अनुभवत आहोत त्याच्या निर्मितीसाठी ज्या ज्या क्रांतिकारकांनी आपल्या प्राणांचे बलिदान दिले अशा थोर व्यक्तींबद्दल मला म्हणावेसे वाटते की वंदन करतो त्या वीरांना, वंदन करतो त्या वीरांना जे देशासाठी झाले शहीद. अमर देशभक्तीच्या या रंगात, अमर देशभक्तीच्या या रंगात रंगले आज सारे चराचर, रंगले आज सारे चराचर. आज हा प्रजासत्ताक दिन साजरा करण्याचे मुख्य कारण म्हणजे संविधान होय. भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर राजेंद्र प्रसाद आणि संपूर्ण मसुदा समितीच्या सदस्यांची संविधान निर्मितीची जबाबदारी दोन वर्षे अकरा महिने आणि सतरा दिवसात पूर्ण केली. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी अधिकृतपणे संविधानाचा स्वीकार करण्यात आला व सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी अंमलबजावणी करण्यात आली. संविधानानुसार भारत देश सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य बनला, जो न्याय, समानता, स्वातंत्र्य, बंधुत्व यांना चालना देत असतो. आज या शुभ दिनी प्रजासत्ताक देशाचे पवित्र आज या शुभ दिनी प्रजासत्ताक देशाचे पावित्र्य आपण सर्वांनीच राखले पाहिजे. संविधानाने दिलेले अधिकार जसे आपल्याला माहीत आहेत तसेच कर्तव्यही आपण जाणून घेतले पाहिजे व त्याचा आदर केला पाहिजे. तर चला मग, देशाचा प्रत्येक देशबांधव माझा बांधव आहे असे समजून वागूया आणि संविधानाचा सन्मान करूया. सर्व क्षेत्रातील भ्रष्टाचाराचा नायनाट करूयात आणि लोकशाही बळकट करूयात. आपल्या भारत मातेला अभिमान वाटेल असे वागूयात. म्हणूनच मला म्हणावेसे वाटते की स्वप्न तर सगळेच बघतात, स्वप्न तर सगळेच बघतात स्वतःसाठी व इतरांसाठी. आज आपण एक स्वप्न बघूया, आज आपण एक स्वप्न बघूया देशासाठी, आपल्या सर्वांसाठी, देशासाठी, आपल्या सर्वांसाठी. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.